श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे अंगारकी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना सर्वप्रथम खूप साऱ्या शुभेच्छा. आज अंगारकी चतुर्थीपासूनच एक नवीन काहीतरी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पूजेचंच साहित्य, अर्थात वेगळं काही नाही, आणि जे फक्त आपल्याकडे मिळेल, जे आपण मॅन्युफॅक्चर केलेलं आहे, ज्याच्यावर फक्त आणि फक्त माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि बघाल तर तुम्ही ते आवर्जून घ्याल, दोन दोन चार चार गोष्टी त्यातल्या घ्याल याची मला खात्री आहे. आता नेहमी मला हा प्रश्न येतो, पण आजपर्यंत मी त्याच्यावर व्हिडिओ करत नव्हते की ताई बांबू बांबूची अगरबत्ती वापरणे घरामध्ये चांगलं असतं का? खरं तर बांबू कुठे जाळला जातो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि बांबू आपल्या धर्मामध्ये कुठे वापरतात हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे खरं तर खरं शास्त्र असं सांगतं की बांबूची अगरबत्ती जाळू नका, त्याच्याऐवजी तुम्ही धूप दीप किंवा आता नवीन प्रोडक्ट मी जे काढलेलं आहे बांबूलेस अगरबत्ती, ते वापरा. मी तुम्हाला ते दाखवणार आहे. अत्यंत उत्कृष्ट ऑर्गॅनिक्स आणि अत्यंत स्पेशल असं ते आहे. त्याची किंमत मी इथे सांगणार नाही. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि ऑर्डर पटापटा द्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत त्या लवकर लवकर येतील. जितक्या लवकर ऑर्डर द्याल, पेमेंट कराल, तितक्या लवकर मला तुम्हाला हे पाठवता येईल. आता बांबूलेस अगरबत्तीचं पहिल्यांदा पॅकेजिंग बघा. अत्यंत सुंदर असं पॅकेजिंग आहे. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या हातात आलेले आहे केशर चंदन प्युअर नॅचरल नॅचरल बांबूलेस अगरबत्ती. केशर चंदन ह्याचाच अर्थ याचा सुवास कसा असेल तुम्हाला सांगायला नको. हे त्याच्याबरोबरचं स्टँड आहे. हे बघा, यामध्ये एका वेळेस तीन अगरबत्त्या आपण लावू शकतो. अगरबत्त्यांची क्वांटिटी बघा, किमान पन्नास अगरबत्त्या तरी यामध्ये असाव्यात असं माझं म्हणणं आहे. आणि याला कुठंही बांबूचा वापर केलेला नाही. हे बघा, सुरुवातीपासून शेवटपर्यंत बांबू नाही. फक्त तुम्हाला ती उदबत्ती यामध्ये अशी लावायची आहे. किंचित शेवटचा एवढासा भाग त्याचा जसा धूपचा वाया जातो तसा जाऊ शकतो. मी आता लावलेले आहेत, आत्ता लावल्यानंतर मला समजलं आहे किंचित पूर्ण पण प्रज्वलित होतोय आणि किंचित राहू पण शकतोय. तर अशा प्रकारे एकदम तीन सुगंधाच्या तीन जर घरात लावल्यात तर माता लक्ष्मी काय कोणतेही देव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. मला माहिती आहे की देव आपल्याकडे हे काही मागत नाहीत, पण आपल्याला खूप हौस असते आणि मला तर इतकी आहे की जिथं जाईल तिथं मी अशा गोष्टींचा शोध घेत असते. आणि आता मी तर स्वतः हे प्रोडक्ट ठेवले आहेत, त्यामुळे आता मला कुठे बाहेर जाण्याची गरज नाही.
तर याचा रेट आहे, रेट इथंच सांगते, परत तुम्हाला प्रॉब्लेम येतात. तीनशे रुपये रेट आहे, कारण ही बांबुलेस आहे. पन्नास शंभर दीडशे सारखी याची क्वालिटी नाही. हे नॅचरल आहे, देवांसाठी अत्यंत उत्तम आहे आणि तीनशे रुपये याचा रेट आहे. एकदम पाच सहा चार डबे मागवा, म्हणजे कुरिअर चार्जेस एकत्रच तुम्हाला देता येतील. तर तीनशे रुपये एम आर पीमध्ये दीडशे ग्रॅम अगरबत्ती ही आहे आणि ही खास तुमच्यासाठी आहे. नो बांबू, नो केमिकल आणि लो स्मोक, म्हणजे धूर सुद्धा याचा अत्यंत कमी येणार आहे. खूप प्रिय अशी माझी ही उदबत्ती आहे केशर चंदन. सगळ्यात पहिलं आहे केशर चंदन. त्यानंतर आपण बघूया लोबान, जे आपण कायम शोधात असतो. प्युअर नॅचरल बांबुलेस अगरबत्ती लोबान. हे बघा, लोबान अगरबत्ती ही सुद्धा तशीच आहे. ह्याचा आता आपल्याला देवाला वापरायचा असतं, त्यामुळे स्मेल घ्यायचा नसतो कशाचा, पण तुम्हाला दाखवते. ही आहे लोबानची अगरबत्ती. किमान अर्धा तास तरी जळेल ही आणि अर्धा तास तरी देवापुढे राहील. ही रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीपाशी, देवघरापाशी म्हणजे देवघरात आणि तुळशीपाशी आठवणीनं लावायची आहे. तर ही आहे लोबानची अगरबत्ती, बांबूलेस अगरबत्ती. ह्याचा विशेष आहे बांबूलेस अगरबत्ती. त्यानंतरच आहे, पहिला झाला आपला केशर चंदन. आता हा आहे केशर हिना. केशर हिना आपल्या महाराजांना किती आवडतो हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आणि यातला प्रत्येक फ्रेग्रन्सच प्रत्येक देवाला आवडेल असा आहे. घरातलं वातावरण उल्हासित करेल असा आहे, निगेटिव्हिटी दूर पळून जाईल असा आहे आणि अत्यंत मनमोहक. आपण जर देवासमोर अर्धा तास बसलो किंवा नुसती देवघरात या उदबत्त्या लावल्या, एकदम चार पाच प्रकारच्या लावून बघा आणि घरात तुम्हाला किती पॉझिटिव्हिटी वाटते ते बघा. तर ही आहे केशर हिना, प्युअर नॅचरल बांबुलेस अगरबत्ती केशर हिना. तर तुम्ही या सगळ्यातला एक एक मागवावात अशी माझी तुमच्याकडे इच्छा आहे. त्यानंतरची अगरबत्ती आहे रोजवूड, जी सगळ्यांना आवडते. म्हणजे रोज हा असा फ्रेग्रन्स आहे, लोबान रोज, हे आपण खास माता लक्ष्मीसाठी, गणपती बाप्पासाठी वापरतो आणि खरंच मन, मी सांगते तुम्हाला, मी सकाळी लावल्या आहेत नऊला, मन अत्यंत प्रसन्न करून टाकणाऱ्या, म्हणजे आपलं देवघरापासून किंवा तिथून लक्षच हटणार नाही, ही उदबत्ती हटूनच देणार नाही आणि आपल्या मनात काही विचार न येता आपल्याला एक शांतता मिळेल किंवा आपल्याला माइंड आपलं जे थोडंसं निगेटिव्ह विचार करत असेल किंवा माइंड डिस्टर्ब असेल तर तुम्ही ही उदबत्ती लावून फक्त मेडिटेशन सुद्धा करून बघा आणि तुमच्यावर काय फरक पडतो ते मला सांगा. तर पुढची होती रोजवूड. आता त्याच्या पुढची आहे रिअल कस्तुरी. कस्तुरीचा सुगंध कुणाला आवडत नाही मला सांगा. ही आहे कस्तुरीची बांबुलेस अगरबत्ती, क्वांटिटी भरपूर आहे.
एक बॉक्स तुम्हाला भरपूर दिवस जाईल. कस्तुरी ही तुम्हाला जवळून दाखवते, ही आहे रिअल कस्तुरी, म्हणजे याचा सुगंध रिअल आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, कुठलंही केमिकल ह्याच्यामध्ये वापरलेलं नाही. ह्याचा स्मोक अतिशय लो आहे, म्हणजे धूर घरभर पसरेल आणि तुम्हाला दम्याचे, खोकल्याचे, श्वसनाचे त्रास होतील असं नाही. सगळ्यात विशेष पुन्हा पुन्हा सांगते की यामध्ये बांबू नाही. हे प्रोडक्ट आत्ता फक्त आपल्याकडंच अवेलेबल आहे. आता त्यानंतर आहे पुन्हा एकदा सगळ्यांच्या आवडीचं गुगल. गुगल हे आपल्याला माहिती आहे की आपण दर शुक्रवारी, मंगळवारी किंवा दररोज माता लक्ष्मीच्या समोर लावत असतो, गुगल धूप जाळत असतो, गुगल उदबत्ती प्रज्वलित करत असतो. तर यापुढे बांबूच्या अगरबत्त्या घेऊ नका आणि या उदबत्त्या वापरा, तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाहीत. आजपर्यंत वापरल्या असाल जाऊ दे, यापुढे मी सुद्धा घरामध्ये कधीही बांबूची अगरबत्ती आणणार नाही. तर फक्त आणि फक्त याच अगरबत्त्या माझ्या पूजेमध्ये, माझ्या देवघरात तुम्हालाही दिसतील, हे मी तुम्हाला नक्की सांगते. कारण ह्याच्या शोधात मी गेले चार ते पाच वर्ष होते, ज्याचा शोध माझा पूर्ण झाला. मला खरोखर मी ज्यांनी मला हे करून दिलं मॅन्युफॅक्चर, त्यांचे मी धन्यवाद मानते की माझ्या मागणीवर त्यांनी माझ्यासाठी तेवढे कष्ट घेतले, आपल्यासाठी ते प्रोडक्ट बनवलं आणि आपल्यापर्यंत ते आणलं. तर हा आहे गुगलची उदबत्ती. त्यानंतर आता मला वाटते लोबान, लोबान दाखवून झालेला आहे तुम्हाला आणि कस्तुरी पण दाखवून झालेला आहे. आता या सगळ्या अगरबत्त्या कोण कोण घेणार मला लगेच कमेंटमध्ये सांगा. आणि अत्यंत सुंदर अशा या अगरबत्त्या मी तर सोडणार नाहीये, मी या प्रत्येकातला एक एक बॉक्स देवघराच्या खाली ठेवला सुद्धा आणि तुम्हीही ठेवाल हा अपेक्षा करते. आता त्यानंतर आता ह्या झाल्या बांबुलेस अगरबत्त्या. त्यानंतर आपल्याकडचा हा लोबान धूप हा सुद्धा सगळ्यांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे. कप धूप आहे हा, उदबत्ती किंवा स्टिक नाही. त्यानंतर पंचगव्य शेणाच्या पंती, या तर कमाल केली आहे, इतक्या लोकांनी मागवलेल्या आहेत, माझं पार्सल ते थांबतच नाहीये. पंचगव्य शेणाच्या पंती एक काढून दाखवते. ही आहे शेणापासून बनवलेली पंती, गाईचं तूप, कॉटनची वात. ही नेहमी एका ताटलीत लावायची असते कारण याचा शेवटी छोटासा होम तयार होतो. आता हे आहे तीस वातींचा बॉक्स, म्हणजे तीस तुपाच्या, प्युअर तुपाच्या, गाईच्या तुपाच्या वाती ज्या अर्धा तास प्रज्वलित राहतात. याची किंमत आहे एकशे चाळीस रुपये. जसं मला तिकडून डिस्काउंट येईल तसं तसं मी तुम्हाला देत आहे. ह्याची किंमत आहे एकशे चाळीस रुपये आणि त्यातल्या पन्नास वातींच्या डब्यांची किंमत आहे तीनशे तीस रुपये. यामध्ये कुरिअर चार्जेस इन्क्लूड होतील, म्हणून जास्तीत जास्त सामान एकदम मागवा.
जेणेकरून तुम्हाला घ्यायला परवडेल. त्यानंतर व्हाईट मस्क म्हणजे कस्तुरीच्या या धूपस्टिक आहेत, या प्रत्येकी एकशे वीस रुपयाला आहेत. याचे पण दर मी कमी केलेले आहेत. एकशे वीस रुपयाला धूपस्टिक आहे. याच्यापेक्षा स्वस्त जर कोणी विकत असेल तर तो माल शंभर टक्के डुप्लिकेट समजावा, हे पण मी तुम्हाला सांगते. त्यानंतर रोजचं जे आहे, रोजच्या धूपस्टिक ऑर्गॅनिक आहेत, त्यामुळे याला तुम्ही प्राधान्य द्या, प्रेफरन्स द्या. या आहेत गुलाबचा धूपस्टिक, या सुद्धा मागवा. त्यानंतर आहे मोगऱ्याच्या धूपस्टिक, या सुद्धा अवश्य मागवा. त्याचप्रमाणे आपल्या स्वामींसाठी खास केशर हिनाचा टिळा जो आहे तो तुम्ही मागवा. आणि अजून एक आहे केशर हिना सोबत, तो एक तुम्हाला दाखवते. केशर चंदन आणि केशर हिना हे दोन्हीही एकदम मागवा. दोन्हीही देवांना रोज लावत चला, बघा तुमच्या घरामधलं वातावरण बदलून जाईल आणि देवघर कसं प्रसन्न वाटेल. त्यानंतर हिना अत्तर एक गुलाबी आहे आणि एक थोडंसं बघा काळसर आहे. हे बघा, हे दोन्हीही हिनाचेच अत्तर आहेत. हे सुद्धा खूप सुप्रीम क्वालिटीचे आहेत, चांगले आहेत. ह्याच्या तुम्ही किमतीवर जाऊ नका, ह्याच्या फ्रेग्रन्सवर आणि ह्याच्या शुद्धतेवर जा. आपण स्वतःसाठी जर आपण बघा चांगल्यात चांगलं घाण्याचं तेल शोधतो किंवा चांगले साबण शोधतो, चांगले प्रोडक्ट शोधतो, चांगलं चांगले तांदूळ, चांगले गहू, असं आपण सगळं स्वतःसाठी चांगलं शोधतो की नाही? की आपण आपल्यासाठी म्हणतो जाऊ दे भाजी सडलेली आहे खाऊया, जाऊ दे हे स्वस्त आहे हे घेऊया, नाही म्हणत ना. मग देवासाठी सुद्धा तुम्ही तसाच विचार करा आणि चांगल्यात चांगले प्रोडक्ट मागवा. माझा तर सगळ्यात जास्त खर्च खर्च नाही म्हणता येत त्याला, त्यांनीच आपल्याला दिलेलं आहे, महाराजांनीच दिलेलं आहे. तर जास्तीत जास्त माझं ह्याच्यावरच जोर असतो की मी हे किती मागवू आणि किती नको. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. पटापटा खाली दिलेल्या नंबरवर ऑर्डर द्या, मी ऑर्डर घेते आणि तुमच्यापर्यंत पाठवते. जुन्या ऑर्डर आता क्लिअर होत आलेल्या आहेत, तरीही ज्यांच्या आलेल्या नाहीत त्यांनी हाय करून ताई एवढे एवढे दिवस झाले ऑर्डर आल्या नाहीत सांगाव्यात. आजच्या आज लिहून घेते आणि उद्या पाठवते आणि या नवीन ऑर्डर आठ दिवसात तुमच्यापर्यंत नक्की येतील. आता पुढे गणपती श्रावण याच्यात आपल्याला हे उदबत्ती धूप दीप सगळं भरपूर लागणार आहे. भीमसेनी कापूर लवकरच मी ठेवत आहे, तो सुद्धा तुमच्यापर्यंत मी येऊन देणार आहे. भीमसेनी कापूर ओरिजिनल आहे, गंगाजल आपल्याकडं ओरिजिनल आहे, गंगेतून खास आपल्या, असं नाही की कुठलं डुप्लिकेट वगैरे. फक्त पन्नास रुपयाला गंगाजलची बॉटल आहे, तर तीही सगळ्यांनी घ्यावी या सामानासोबत, म्हणजे तुमचं एक किट तयार होईल आणि तुम्हाला सगळं काही घरपोच मिळेल. तुम्हाला कुठंही बाजारात जाऊन हे रिअल आहे का, हे ऑर्गॅनिक आहे का, नक्की हे चांगलं आहे का, हे शोधण्याची गरज नाही. आपण स्वामी भक्त आहोत, फसवणूक आपल्या रक्तातच नाहीये, त्यामुळे तुमच्यापर्यंत कुठलाही डुप्लिकेट माल मी पोचवणार नाही. तर आजचं विशेष होतं बांबुलेस अगरबत्ती, तर सगळ्यांनी मागवा. मी सगळ्यांना नम्र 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 विनंती करते, की एकदा घरात मागवून बघवा बघा, तुम्ही परत दुसरी उदबत्ती वापरणार नाही. हे तुम्हाला सुनेत्राचं आपल्या एका स्वामी सेवेकऱ्याचं चॅलेंज आहे आणि प्रत्येक स्वामी भक्त मला साथ द्याल या नवीन व्यवसायामध्ये आणि नवीन धार्मिक पूजा वस्तूंमध्ये, याची मला खात्री दे खात्री मी स्वामींजवळ मागते, तुमच्याजवळ मागते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आता या सगळ्याची एम आर पी तुम्हाला मी सांगितलेली आहे तीनशे रुपये. सहा सहा बॉक्स मागवा, दोन मागवा, चार मागवा, एक मागवा, तुमची इच्छा. पण चार चार वगैरे मागवून ठेवाल तर परत लवकर तुम्हाला बघायला नको. त्याबरोबर हा डबा एक मागवा, हा मागवा, जे जे तुम्हाला हवं ते मला सांगा, मी त्याची लिस्ट तुम्हाला पाठवते. प्लस इन्क्लूड कुरिअर चार्जेस होतील, कारण किमती मी अत्यंत कमीत कमी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आशा व्यक्त करते व्हिडिओ आवडला असेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.